त्यांचं डेली रुटीन बघा काय आहे मित्रांनो. इथं हे आहे ग्राउंड, ओके. आणि इथं टिक्की काय करते बघा, माती माती खेळते. आणि टिकू काय करतोय? टिकू पण तेच करतोय. डोकं दाखव तुझं इकडे. अरे वा, मातीच्या हातात डोक्याला लावून घेतले का बेटा? बॉल कुठे टाकला तुझा? असा हरवून टाकतो बेटा तू बॉल आणि सोडून घरी चालला येतो, है ना? असं आहे. हे बघा, तुम्हाला बॉल दाखवतो. सोडून दिला त्याने इकडे बॉल. असंच कालच्या दिवशी आला, बॅट आणि बॉल दोन्ही सोडून आला. 3-4 बॅट्स आणि 1-2 डझन बॉल हरवलेले आहेत त्याने. हा बॉल सुद्धा हरवणार होता मित्रांनो.
पप्पा लवकर या, चिमणीचं घर बनवलं मी.
चिमणीचं घर? बापरे, बघू दे. मातीपासून चिमणीचं घर. हे चिमणीचं घर वाटतंय का बेटा? कुठल्या अँगलने? चिमणीचं घर असं नसतं बेटा. चिमणी अशी खाली मातीमध्ये घर नाही बनवत.
मी बनवतो ना बाप्पा.
तू बनवतो? तू चिमणी का?
नाही.
इथं मध्ये कावडा बशी आणि इथं दिवाबत्ती करायचं, हे मी करते.
अच्छा.
आणि इथं असं
पप्पा, इकडे गेम बनवू शकतो.
राऊंड बनवणार.
अच्छा.
असं दाबून दाबून.
टिक्कीने कावळ्याचं घर बनवलं.
पप्पा, हे बघा.
हा, बोल बेटा.
एक गेम आहे माझ्याकडे.
बोल ना बेटा.
तुम्ही बोलता ना चिमणीचं घर असं नाही असं मातीमध्ये नाही बनवत ते. हे बघा, ह्या खड्ड्यामध्ये टाकायचं माती आणि दुसऱ्या खड्ड्यामध्ये जास्त माती टाकायची आणि असं असं करायचं इकडे असं करायचं.
<laughs> अच्छा.
मग परत असं असं करायचं.
बर.
मग परत असं करायचं.
अरे वा, काय झालं बेटा आता ते?
मॅजिक.
मॅजिक झालं. <laughs> अरे काय मॅजिक वर मॅजिक करता बाबा तुम्ही लोक. जबरदस्त आहेत बाबा तुम्ही लोक, खरंच.
दिवाळी आली ना, म्हणून आम्ही मस्त घर बनवतोय मामा.
हो बेटा.
दिवाळी आली आता.
येते ना थोडं महिन्याने.
पप्पा, आता दिवाळी येते.
काय बेटा?
दिवाळी येते का होळी येते आता?
आता होळी येणार आहे बाबा.
ती म्हणते दिवाळी येते.
दिवाळीला टाइम आहे का टिक्की? अजून टाइम आहे बेटा दिवाळीला. आत्ता लगेच दिवाळी येते का? कोणता महिना चालू आहे? फेब्रुवारी.
मार्च.
मग लाईव्ह आहे बेटा.
आता हे बघा, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24,
हाय करा, हाय करा.
28, 20.
हाय.
हे बघा, 28, 20, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. आज 14 आहे. आज 14 डेट आहे. 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 20, 21.
ही चिडवते बघा.
चिडवू नको ग टिकी, चिडवू नको.
डोळ्यात माती टाकीन हे भरून.
तसं नाही बेटा ते.
हे बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. Diwali. Diwali नाही, होळी.
हा, दिवाळीला वेळ आहे बेटा अजून. नोव्हेंबर मध्ये, ऑक्टोबर मध्ये असते दिवाळी. आता होळी येणार. होळीला काय करतो आपण?
पप्पा, जत्रा कधी लागणार?
जत्रा कोणते, कोणाची जत्रा रे?
माझी.
इकडे बघा, हाय करा बेटा. टिकी, हाय कर बेटा, हाय.
मामा.
हा, बोल.
आई कुठे गेली?
आई कुठं गेली बेटा, मला नाही माहिती. आई खालीच होती ना? टिकू, काय करतोय तू हे?
बघा ना तुम्ही.
पायावर माती नको टाकू, काढ ते. पाय खराब होत आहे बेटा, स्वच्छ पाय तुझे. हे बघा, असं करतो बेटा तू. काय केलं मित्रांनो त्याने बघा, पूर्ण पायावर माती घातली त्याने.
हात बघा पिठाचे.
काय करतो बेटा त्या बॉल पासून आता?
बघा कसं बनवलं मी.
काय बनवलं?
बघा.
अरे वा, आई घरी गेली टिक्की. काय बनवलं बेटा हे तू? बॉल पासून?
खूप मेहनतने बनवलंय मी. खराब नका करा.
खराब नाही करत हे रे बेटा.
त्याच्यात पाणी टाकायचंय.
काय करणार पाणी टाकून?
असं असं करणार, मग लगेच कडक होऊन बाहेर येतं.
अच्छा बेटा.
असली सारखं. तेव्हा पाणी.
ते पाणी बेटा, प्यायचं पाणी आपलं. ते पाणी असं वेस्ट करतो का तू? हा बेटा, हा सोन्या. मातीमध्ये का खेळतो बेटा तू?
मला आवडतं.
आवडतं तुला?
हा.
अच्छा.
आता नख कापायला लागेल मातीमध्ये खेळला.
आणि इथं आहे ना, असं बिलकुल बनवलंय. इथं असे
हे बघा.
बोल बेटा.
असे लोक बशीन, ही दोन दोन. आणि इथं बघा
बोल बेटा.
पप्पा, इकडे या चला.
इथे असे कटोरे.
इकडे ना पप्पा.
अच्छा.
पप्पा, इकडे या ना.
होल पाडून पॅरटचं घर बनवले, दोन पॅरट.
अच्छा.
दोन दोन पॅरट माझ्या घरी बनवून दोन.
अरे वा, दोन दोन पॅरेटचं घर बनवलं टिक्कीने. वाव.
रस्ता जायला इथून असं.
हो का?
आणि असं दरवाजा बनवला.
Very good.
बनवला असं दरवाजा.
टिकू, काय आणलं तू आता हे?
दगड.
दगड? दगड का आणला बेटा? असं ना?
ए बघा.
आता मी पण बघते.
गेम बनवलाय.
गेम बनवलाय. अच्छा, काय गेम आहे टिकूचा बघूया आपण आता.
हा दगडनी नाही बनणार गेम. ह्या बॉलनी बनणार. हे बघा, ह्या काडीला आपल्याला ना पाडवायचं असतं. पडली.
अरे, पाडव्याचं नाही, पाडायचं असतं. चांगला गेम आहे बेटा. परत कर तसं. काडी उभी कर आणि निशाणा लावून पाड ती काडी. ओके, ये इकडे. हां, हे बाजूला हो टिक्की, तुझ्या पायाला लागेल. मार बेटा. अरे, पाडली रे. अरे वा.
आता तुम्ही करून दाखवा.
काय सुंदर गेम शोधून काढला टिक्कूने.
नाही, माझा गेम
हा. टिक्कीला पण एकदा मारू दे बेटा.
पण तिने तू बनवणार, तू बनवणार.
वन बाय वन खेळणं बेटा, एकच बॉल आहे ना. तिचं झालं का लगेच तू मार. टिक्की, मार टिक्कीचं. अरे, काय लागला नाही रे टिक्कीचा.
हे बघा.
जा बेटा टिकू.
बॉटल निशान.
बॉटलला नको ना बेटा, काडीला मार ना, काडीला मार. ए, पडता पडता राहिली रे. आता टिक्कीला एक बॉल टिक्कीला.
पण पडली नाही ना.
हा. पडली नाही तर मग तू आउट झाला ना.
आउट नाही आला मी.
पडली नाही तर आउट झाला बेटा तू. दे तिला. बाजूला हो, लागून जाईल तुझ्या टकल्याला बेटा. उठ उठ. हा, मार टिकी. अरे, लागला नाही. टिकी आउट झाली. चला, आता टिकू. टिकू काडी पाडू शकतोय का बघूया. अरे, टिकू पण आउट झाला. जा टिकी तू आता. हा, टिक्कीला जमतं का बघूया आपण. अरे बापरे, एकदम दूर दूर पर्यंत संबंध नव्हता टिक्कीच्या बॉलचा.
ही लाईन माझी आहे, ती लाईन तिची आहे.
तसं करायचं का? बरं बरं, थांब थांब.
हे बघा.
हो बेटा, टिक्की तू या साईडला उभी राहा.
हा म्हणा.
बघूया. अरे वा, क्रॉस टिक्कूने मारून दिलेली आहे टिक्कीला.
ह्या लाईनवर उभं राहायचंय.
आता बघूया. लाईनच्या मागे बेटा, बघ टिक्कीचं लक्ष आहे हा लाईनच्या मागे. व्हेरी गुड टिक्की. अरे, नाही पडली काडी. टिक्की, तू मार बरं.
अरे पडली रे, टिक्कीने निशाणा लावला मस्त. वा रे वा. <laughs> टिक्की, बापरे, तुला एवढा निशाणा.
आयडिया.
कशी आयडिया केली टिक्की? हा हा हा.
एक इथं पाय ठेवला होता आणि एक इथं पाय ठेवला.
अच्छा.
मग अशी गेलो.
वा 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 टिक्की, व्हेरी गुड.
एकाने तर असं पण पडू पण शकतो, असं केलं.
इथे एक पाय, इथे एक पाय आणि असा हात धरून असं फेकलो.
अच्छा.
म्हणून गेला.
म्हणून लागलं टिक्कीचं.
पप्पा, आता बघा.
हा चला, आता टिक्कू.
अशी लावली इथे.
हा, आता टिक्कू. अरे नाही पडली, आउट बेटा, आउट.
नाही पप्पा, मी जोरात नाही फेकलो.
नाही ना सोन्या, हे बघ असा चिटिंग करतो बेटा तू.
अरे चिटिंग नाही बघा.
मग का नाही फेकलं तू जोरात बेटा?
हे बघा.
असं आहे तुझं बेटा.
चप्पल काढली.
तू मोठा आहे तर तिला बिचारीला काही पण ऐकवायला लावतो.
अरे पप्पा, इकडे.
चल चल खेळ, ठीक आहे ठीक आहे, चल बेटा चल.
चप्पल काढली मामा.
हो बेटा, काढली का? ठीक. पाडली टिकूने काडी पाडली.
आता मी परत. तुम्ही पाडली ना.
हो बेटा. ज्याने काडी पाडली ना त्याला दोनदा खेळायला भेटेल. ओके? काडी पाडली का परत खेळायला भेटेल. ओके बेटा. हा चल जा तिकडे. हा, चला आता चप्पल काढून, बापरे आता तर पडणारच काडी.
कस काय?
चप्पल काढली ना तू टिक्की सारखी. बघूया. अरे नाही पडली रे. बस बेटा बस, दे तिला आता. आता असं नको करू बरं, चिटिंग नाही करायची टिक्की. हा मार बेटा मार.
मारायचाच पहिले आउट झाली.
हा, नाही नाही खेळणार ती, लहान आहे बेटा ती. अरे काय पडली नाही टिक्की कडून काडी. टिक्कू, हा मार टिक्कू. आता बघू टिक्कू मारतो का.
तू काय करते? तुला लाईन मारून दिली आहे ना.
हो बेटा. अरे पाडली रे.
अरे बाप्पा, आता इकडे इकडे जात होता, इकडे गेले.
पडली पडली बेटा पडली. परत खेळ, परत खेळ.
मी चिटिंग केली आहे.
चिटिंग कसं काय?
हे बघा, हे बघा.
स्वतःच सांगतो चिटिंग चिटिंग केली.
हे दोन लाईनच्या मध्ये. थांब, टिक्की.
नाही. मग बेटा चिटिंग केली असेल तर ना खेळायचं नाही मग तसं हा?
पाय काढ. हे लाईन, हे दोन लाईन मध्ये उभी राहा.
बरं, दोन लाईनच्या मध्ये आता टिक्की उभी राहणार. ओके, टिकू पण दोन लाईनच्या मध्ये. ओके बेटा चला, दोन लाईन खेचल्या. हा खेळ बेटा टाक. अरे पडली रे, परत पडली रे. अरे वा, कोणाचा गेम आहे बेटा हा?
माझा.
कितीच नवीन गेम शोधून काढला बेटा तू मस्त. हा तू काय बनवलं? घर बनवलं मातीपासून है ना? कोणाचं घर बनवलं तू?
एक दोन दोन पॅरटचं.
हा.
आणि एक एक कावळ्याचं तिथं.
हा.
आणि एक अशी कटोरे
पप्पा, त्या गाडीवर ध्यान ठेवा.
ओके.
पप्पा, त्या
बरं चला.
आणि आहे ना अशी गोल बनवली की नाही.
हा. ओके बेटा, चल मार.
नाही पडणार. ए, बोलला होता खरंच नाही पडणार.
पडलं नाही. थांब ना बेटा, मग तुझं पण कधी कधी पडत नाही. अरे नाही पडला. चल टिकी घे, घे टिकी तू घे. चला बेटा.
एक बॉल पकडायला नाही जात तिला.
अरे नाही पडली टिकीकडून, टिकूकडून नाही. अरे पडली रे बाबा. टिकूची तर चांगलीच प्रॅक्टिस होऊन गेलेली दिसते. हा टिकू, टिकू बेटा, बापरे कसं काय जमतं बेटा तुला हे?
मी निशाणा लावतो.
निशाणा लावतो, मॅजिक. बरं बेटा. हा आता मॅजिक काय चाललं नाही टिकूचं, गेला. खेळा टिक्की. हा टिक्कीकडून पण काय झालं नाही. टिकू नाही पडली.
ए, हल्ली थोडीशी हल्ली.
पण पडली नाही बेटा ती, पडायला पाहिजे खाली.
पण थोडीशी हल्ली होती.
टिक्की, अरे पाडली रे टिक्कीने.
पप्पा किती जवळ उभे राहते.
नाही, जवळ नाही बेटा, मागेच आहे ती. जवळ राहिली तर मी बघतोय ना बेटा तिच्याकडे. बघ ती बिचारी लाईनच्या क्रॉस करून येत पण नाहीये. मातीवरती चढव बेटा त्याच्या, त्या काडीच्या मोठा ढीग कर, तेव्हा मग ती बरोबर उभी राहणार. हा कर बेटा अशी माती. Very good. चला व्हेरी नाईस. हा टिक्की मार बेटा बॉल. काय लागले नाही टिकू. अरे
अरे
नाही पडली.
यार,
ओ कोणाचीच लागत नाही आता.
यार.
पहिले तर मस्त पटापट लागत होते बेटा. काय झालं?
आता लागणार ना बघा. माझी पहिले लागणार आहे बघा.
लागणार आता. बरं बेटा. अरे टिक्कीने मारला रे.
अरे चिटिंग करते, असं करते एवढी जवळ.
नाही बेटा, फक्त वाकते ती, चिटिंग नाही म्हणत त्याला.
चिटिंग आहे ही.
तू पण वाकून असं करू शकतो ना, असं घे बॉल, बॉल घे, उभं कर काडी.
हे बघा, हे बघा, इकडे असं जवळ करते ती.
तू पण कर, तू पण कर मग, तू पण कर. बस.
आता मी करणार ना बघा.
हो बेटा.
हो, मला खूप
घाम आला ना. चला काय पडलं नाही. बघूया टिकू.
अरे नीट त्याला खाली वाकली ती.
पाडली.
खाली वाकू नको तिला.
चला फ्रेंड्सला बाय बाय करा.
नाही, अरे गाडी नाही, गाडी जायचं.
जायचंय, चल बाय कर.
बाय.
बाय बाय कर टिकू.
बाय.
चला चला फ्रेंड्स बाय.